फायनलमध्ये अपात्र ठरल्यानंतर कुस्तीपटू विनेश फोगटनं राजीनाम्याची घोषणा केली. राजीनाम्याची एक्सपोज करताना तिनं माफी मागत आपल्या भावनांना वाट करून दिली आहे. तर दुसरीकडे आपल्या अपात्रतेला तिनं क्रीडा न्यायालयामध्ये आव्हान देखील दिलंय. शुक्रवारी तिच्या अपिलावर निकाल येण्याची शक्यता आहे. पाहूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
माँ कुश्ती मेरे से जीत गई, मैं हार गई, माफ करना. आपका सपना, मेरी हिम्मत सब टूट चुके हैं. इससे ज्यादा अब ताकत नहीं रही. अलविदा कुश्ती दो हज़ार एक से दो हज़ार चौबीस. आप सबकी हमेशा ऋणी रहूंगी, माफी. ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीत अपात्र ठरल्यानंतर भारतीय कुस्तीपटू विनेश फोगटची ही भावनिक पोस्ट. अनेक पातळ्यांवर संघर्ष करत ऑलिम्पिकच्या अखेरच्या फेरीत पोहोचलेल्या विनेशनं अखेर निवृत्तीची घोषणा केली आणि तमाम क्रीडाप्रेमींना मनातून चुकचुक वाटली. मात्र विनेशची समजूत काढून तिला दोन हजार अठ्ठावीस मध्ये पुन्हा एकदा मॅटवर पाठवण्याचा निर्धार तिच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी केलाय.
सोलह में ओलंपिक लिया, उसमें जो उन्होंने पूरी आस उम्मीद थी गोल्ड मेडल की और बीस में भी थी, लेकिन वो रह गई। और चौबीस में तो पक्का ही था भी जो ओलंपिक गोल्ड मेडल लेगी और वो जो वंचित रहेगी, डिस्क्वालीफाई कर दी। तो स्वाभाविक बात है, जो कोई भी हो तो क्यों उसकी जो आत्मा भराती है, महसूस करता है, छोड़ दो इससे, ऐसे दुख होता है उसको, भाई ये जो तीन इवेंट लड़ लिया उसने ये।
दरम्यान ऑलिम्पिकमध्ये विनेशला पदक मिळालं नसलं तरी रजत पदक मिळाल्यावर होतो तो सर्व सन्मान तिला देण्याचा निर्णय हरियाणा सरकारनं घेतला आहे.
जो भी vinesh fogat को जो सिल्वर मेडल के अनुरूप जो भी सुविधाएं होंगी, उस सुविधा के लिए मैंने ये ट्वीट किया था कि हम अपनी बेटी को देंगे। उसके हौसले को हम कैसे कम होने देंगे। हमारी जुझारू बेटी है और वो बेटी ने हरियाणा का तो नाम ऊंचा किया है, परंतु भारत का नाम भी उसने ऊंचा किया है। हम बेटी के साथ हैं, मैं उसको बधाई देता हूं।
दरम्यान vinesh fogat ऑलिम्पिक फायनलसाठी अपात्र ठरली असली तरी तिनं पदकाची आशा अद्याप सोडली नाहीये. आपल्याला अंतिम सामना खेळता आला नाही, मात्र सिल्वर मेडल संयुक्तरित्या आपल्याला देण्यात यावं अशी मागणी तिनं Court of Arbitration for Sports म्हणजेच कॅसकडे केली. शुक्रवारी याचा निकाल येणंही अपेक्षित आहे. काय आहे कॅस? ऑलिम्पिकच्या उद्घाटनापूर्वीच्या दहा दिवसांपासून स्पर्धा संपेपर्यंतच्या काळात कॅसकडे दाद मागता येते. ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे. खेळासंबंधीच्या वादावर तोडगा काढणं हा कॅसचा मुख्य उद्देश आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये या संस्थेची स्थापना झाली. कॅसचं मुख्यालय हे स्वित्झर्लंडच्या लॉझेनमध्ये आहे. खेळातील विवाद, प्रशासकीय मुद्दे आणि डोपिंगच्या प्रकरणात न्याय देण्याचं काम हे कॅस करतं. क्रीडा विश्वातील सर्वोच्च न्यायसंस्था म्हणून याकडे पाहिलं जातं. यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त चर्चा झाली ती विनेश फोगटची. तिनं अंतिम फेरीपर्यंत मारलेली धडक आणि त्यानंतर तांत्रिक दुर्दैवामुळं तिला घ्यावी लागणारी एक्झिट असा दुहेरी संघर्ष तिनं केला. आता कोर्टातील संघर्षात तिला दिलासा मिळतो का याकडे तमाम भारतीयांच्या आणि जगभरातील क्रीडाप्रेमींच्या नजरा लागल्यात. अमोल जोशीसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.